काय रे, कोणता मूवी बघतोयस? ओ बाबा, मूवी वगैरे बघण्यात फालतू वाया घालण्यासाठी त्या वेळेला काही किंमत आहे की नाही? मग गेले 3 तास झाले तू फोनमध्ये काय करतोयस? मी PUBG खेळतोय. अरे किती वेळ झाला तो गेम खेळतोयस? तुझा मित्र बघ तो राहुल, तो अभ्यास करत असेल. ओ बाबा, तो मेला. काय म्हणजे गेम मध्ये मेलाय, स्पेक्टेट करतोय आम्हाला. नाही हो, आता जेवायलाच बसतोय. अहो आज उपवास ना, नॉनव्हेज कुठे? हा भावा, डिनर सोड, चिकन डिनर खायचा, चिकन डिनर. अहो नाही हो, आमची दोन्ही पोरं शिव्या घालत नाही, अजिबात शिव्या घालत नाही. अरे छाटू, मागे बघ, मागे बघ, एनिमी आहे. काय रे छाट्या, नेट नाही चालत मग काय शेटटोपट्याला गेम खेळतोस? छोटू बूट घेऊन ये. काय रे, एवढा अर्धा तास लागला तुला बाहेर यायला? ओ बाबा, अर्धा तास नाही या, 22 मिनिटं. अरे पण छोटूला पण जायचं होतं ना. अहो लास्ट झोन होता ना, म्हणून जरा वेळ लागला. तुझ्या गेमच्या नादात छोटूसा प्लेअर झोनच्या बाहेर आला असता म्हणजे कोणी निसरलं असतं. चल लवकर झोपून घे, सकाळी लवकर उठायचंय. हा बाबा, आणि आज मी बाहेरच झोपतोय आणि अलार्म सुद्धा लावलाय मी सकाळी 6:30 वाजताचा. चल आता एक लास्ट गेम खेळतो. शी यार, चिकन डिनरच भेटत नाही. आता एक last game. Yes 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 yes, shit, जिंकलो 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 जिंकलो. ह्याने कुठं मारलं मला? अरे वा, लवकर उठलास. हो मी तेच हो. बघ बाहेर पण किती मस्त उजेड पडलाय. सकाळ झाली.
सुबह हो गई मामू मामू मामू, सुबह हो गई मामू मामू रे मामू.
हे बघ पेपरमध्ये काय आलंय, PUBG खेळून दिले नाही म्हणून मुलाने आईवडिलांना ठार मारलं. तुझं आजपासून PUBG खेळणं बंद. गेम खेळून नाही दिल्यावर त्या पोराने काय केलं होतं तुम्हाला माहिती हो? तरी तुम्ही मला गेम खेळू नको असं म्हणताय. छोटू, माझा पट्टा आण रे, थोडे संस्कार बाकी राहिलेत. ओ बाबा राहू द्या बाबा, प्लीज प्लीज बाबा, लास्ट टाइम बाबा. नाही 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 खेळणार आतापासून, नाही खेळणार मी, नाही नाही बाबा.
राडा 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 राडा.
Hey guys, thanks for watching the video. जर व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि जर तुम्हाला काही नवीन टॉपिक सुचवायचा असेल तर मला इंस्टाग्रामवर फॉलो करा, the indiviner म्हणून, आणि तिकडे सुचवा. तोपर्यंत लवकरच भेटू. जय हिंद, जय maharashtra, happy new year.